शासनाच्या मायाचा कि नीट माहिती नका करू इथं लोक मरायला लागले तुपाशी तापशी कि जी आर कव्हर काढते पाच महिन्यापासून हाय घाला राज्य चाले ति का असलं काही संयम असतो काही समाजाला भी आम्हाला काही संयम आहे पाच पाच सात सात महिने दिले तुम्हाला तुम्ही काय एडत काढायला लागले का आमच्या मराठ्यात जातीला मला एकतीस मार्च पोत ही केलं एकतीस मार्च पोहोच एकतीस मार्च त्याचा बापण केलं एकतीस मार्च ते भाड होईल एकतीस मार्च पर्यंत केलं पाच महिने काही काय काढित होते काय ठण कशाला कसालगुन केले खोटे ते आमचं परत सांगता प्रक्रिया सुरू आहे मग दिसती करायची नीटकाराने मारून टाकते मराठी रस्त्यावर गाठून तुम्हाला दोन दिवसात अधिवेशन घेणार आहे एल घेतलं का कशाल बोलायला लावत मग आम्हाला आम्हाला बिंगाल आता काय तुम्ही दिसती तुम्ही मत दिसते माझ्या जाती आहे खरं सांगणार आहे जातीला जीव चालला आमचं तुम्हाला काय होतंय जातात त्यांचं फुकटचे मनात बसून फुकट त्यांची भाकरी खाऊन मग घरात समाजाचे म्हणून डबल रोल करू नका डबल रोल करू नका जातीचा बी सरकारचा बी शेवट्या तुम्ही डबल रोल करू नका जातीचा बी मराठ्याचा बी सरकारचा आम्ही भरासा ठेवला का, का। नालायक जा मग घेतलं का अधिवेशन दोन दिवसात मारता कामा जातीला तुमचे होईल फायदे दहा पाच रुपये किंवा बढच तुम्हाला नोकऱ्याला मारता का आमचे लोक वर तुमच्या नोकऱ्या भाई तुमच्या वतीन समज मेंटेन अर्जराची फोन दे पण आम्हाला देता का सोळावर हे नाही चालणार नाटक बघतो तुम्ही कसे पंधरा सोळा तारखे बघता अधिवेशनात कस का पुढे घेता कशी अंमलबाजवून करीत नाही बघतो तुमच्याकडे जा व्हायला लागला अंगात सगळा तुम्हाला काय होत पन्नास बारा सरकारचं भाकरी खाऊन आणि आला असत गोड गोड गप्पा मारायला तुम्हाला मराठे काय असते पंधरा सोळा तारखेला दिसते तुम्ही बी मजा लावली का पाण्याने व्हायला लागली आणि तुम्ही आता प्रक्रिया आहे आणि भांगार जाऊन ये तुमचं सरकार आणि तुम्ही प्रक्रिया असली प्रक्रिया असते भांगार जाऊन हो तुमच्या बापाची प्रक्रिया आली का मग राष्ट्रपती उठ असेल तवा ते मधल्या दंगलीतले गुन्ह्याच का घेतले तुम्ही अजित पवार काय घेता आले तुम्हाला गुन्हे माग त्या सगळ्याचे कस काय घेतले तुम्ही किती गुन्हे दाख तुम्हाला माग घेतलेली आणि आमच्या प्रक्रिया सांगा आमचे गुन्हे माग घेऊ नका आदेश काढा आम्हाला क्रॉस कंप्लेन म्हणा राज्यभर जाऊन द्या दोन तीन हजार पोलिस मध्ये आम्हाला काही काम नाही आम्ही दोन तीन हजार पोरं जातो जेलमध्ये यांना बी जाऊ द्या नाटक करायला आधी सूचना तुम्हीच काढली आता अंबालबाजू का का मी करायला काय अडचण पंधरा तारीख दहा तारखे होती तुम्ही सोळा तारीख कस काय घेतली म्हणलो नाही मी त्याच दिवशी म्हणलो नाही सोळा तारीख कस काय घेतली म्हणलो लोक नाही पंधरा दिवस दहा तारखेला होते नाही म्हणले ते चेंज करू काय अडचण नाही मी म्हणलं ते पितृ सत्ता कशाला घेतलं रे मी एक व्याख्या देऊन तुम्ही घेत जाऊ द्या म्हणले आता गरबडीत घेतलं तर परत बदलून टाका कळ करू म्हणले का नाही मी सांगितलेली व्याख्या कमी घेत नाही सगळे सोयरे आपण ड्राफ्ट जरी पाठवला ना वरून जुडिशिअरी वगैरे हो ते चेंजेस करतात ना म्हणले होते बरोबर होते तसं आपण म्हटलं होतं ठीक आहे तुमच्या पद्धतीने घ्या मला नोंद मिळाली त्या माणसाच्या सगळ्या सोयी सोयारीचं त्याच्यातून एक पत्र बघायचं बस तुम्हाला जशी व्याख्या घ्यायची तशी का मालपत्र बघून नोंद नसलेलं मराठ्यांची माल प्रमाणपत्र बघायचं आता म्हणतात वीस ला अधिवेशन अठराला अधिवेशन आणि एकतीस मार्च तारीख केली एकतीस मार्च सरकार राहील का तुम्ही राहता का तुमच्या खाली येईल तुम्ही काही समजला का मराठ्याला काही राग रोष असेल ना काही इज्जत फिजत आहे ना होता असेल तर खरी खरी मध्ये दिसते करावं नाही करू नये हैदराबाद गॅजेट घ्यायला पाच महिने लागत का पाच महिन्यापासून मग सांगत आहे मी सांगतोय का नाही मग पाच महिने लागते हैदराबाद चा गॅजेट घ्यायला तुम्हाला त्याच्यातून जेवढा फायदा होईल तेवढा गॅजेट तर घ्या ना तुम्ही गॅजेट लागू केलं हा देश सांगा बरं मला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी केली गॅजेट लागू केला सांगा मी उपोषण कायम सोडतो कायमचं सोडतो सगळ्या सोयऱ्यांचा कायदा अंमलबजावणी करा तिची गॅजेट लागू करा तुम्ही गुन्हे सगळे मागे आजचे आज शिंदे समितीला बढ दे मी कायमचं आंदोलन बंद करतो तुम्हाला वाटत का मराठी पुन्हा मुंबईत घुसणार नाही आता जर घुसले ना आता काय सांगाव तुम्हाला तुम्हाला वाटत आमजे तर इकडं त्यांचं कोण आहे आता जर घुसले ना रे जीव चालला इथं माझ काल सकाळपासून जास्त आग व्हायला लागली आणि तुम्ही सांगा तर ला घेतलं आधी काय बोला तर मूर्खासारखं लोक असं वातावरण आपल्याला असले अलीकडे घेते तुम्ही कुठं घ्यायला लागला आमच्या जे पाच समाग नाही त्याची अंमलबाजवून होत असली तर या ना येऊ ना काही पंधरा सोळा तारखेला बघू काय सरकार किती ताकद बाजे तुम्ही मराठी बघते